मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीबाबत आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे आणि या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण समांतर आरक्षणाची फेरी याविषयी जी काही जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये होणार होती ती फेरी आता असं दिसते की पुन्हा तुम्हाला असं माहीतच आहे की विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर, नाशिक विभाग शिक्षक व मुंबई शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीचा कार्यक्रम डिक्लेअर झालेला आहे. हा कार्यक्रम मित्रो या अगोदर सुद्धा डिक्लेअर झाला होता आणि त्याची तारीख होती पंधरा जून. परंतु सध्या ज्या काही महाराष्ट्रातल्या शाळा आहेत त्यांना सुट्या आहेत आणि सुटी सुट्या असल्यामुळे जे काही आपले शिक्षक बांधव आहेत ज्यांना याच्यामध्ये मतदान करायचं आहे त्यांनी त्यांचं हेडक्वार्टर सोडलेलं असते आणि कोणी घरी जातो आणि कोणी पिकनिकला जातो. त्या दृष्टिकोनातून या पंधरा जूनच्या तारखेवर जे काही शिक्षक संघटना आहेत यांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं. म्हणून आता निवडणूक आयोगाने काय केलं की एक नवीन तारीख डिक्लेअर केली. नवीन तारीख आहे सव्वीस जून आणि ही नवीन तारीख घोषित करत असताना सव्वीस जून दोन हजार चोवीस ताबडतोब आपल्या महाराष्ट्रामध्ये आदर्श आचारसंहिता त्यांनी पुन्हा लावलेली आहे. म्हणजे या अगोदर आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची आदर्श आचारसंहिता होती आणि त्या आचारसंहितेमधून मार्ग काढण्यासाठी माननीय शिक्षण आयुक्तांनी निवडणूक आयुक्तांना पत्र पाठवून शिक्षक भरतीची परवानगी सुद्धा मिळवली होती आणि त्यांनी या अटीवर परवानगी दिली होती की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या मतदारसंघातली निवडणूक पार पडलेली आहे तिथं तुम्ही शिक्षकांच्या नियुक्त्या करू शकता, त्यांच्या इंटरव्ह्यू वगैरे तुम्हाला जे काही घ्यायचं असेल तुम्ही घेऊ शकता आणि त्यांना नियुक्तीपत्र देऊ शकता. परंतु लोकसभेच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या महाराष्ट्रातल्या संपलेल्या आहेत आणि चार जूनला काय होणार आहे, ही जी लोकसभेची आदर्श आचारसंहिता हे संपणार आहे. परंतु अशी आशा होती की चार जूनला जर लोकसभेची आदर्श आचारसंहिता संपत असेल तर जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शिक्षक भरतीची जी काही समांतर फेरीची निवड यादी लागेल अशी एक आपल्याला अपेक्षा होती आणि तशी चर्चा पण म्हणजे कार्यालयीन स्तरावर झाली होती. परंतु नेमकं झालं काय तर पुन्हा आता जे काही आपलं स्टेट इलेक्शन कमिशन आहे त्यांनी महाराष्ट्रामधले जे काही विधान परिषदच्या त्यांना निवडणुका घ्यायच्या आहेत त्या शिक्षक मतदारसंघातले आहेत, पदवीधर मतदारसंघातले आहेत, त्याची तारीख त्यांनी घोषित केली. पुन्हा आता आचारसंहिता लागली.
आणि ही आचारसंहिता आता सव्वीस जून पर्यंत आपल्याला राहणार आहे. मग सव्वीस जून नंतर जर समजा आपल्याला जो कालावधी भेटतोय तो एक चार पाच दिवसाचा मिळतोय, म्हणजेच जी काही समांतर आरक्षणाची फेरी होती ती जूनच्या शेवटच्या आठवड्यात लागणार अशी आपल्याला जी अपेक्षा होती ती आता धुसर आहे. हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. तरीही पण जर समजा याच्यामध्ये असे प्रयत्न सुरू आहेत की माननीय शिक्षण आयुक्तांनी जर स्टेट इलेक्शन कमिशनला विनंती अर्ज केला आणि ही जी शिक्षक भरती आहे ही शिक्षक भरती पार पाडण्यासाठी त्यांनी जर त्यांच्याकडनं परवानगी मिळवली तर मग काही सांगता येत नाही. अन्यथा आता असं मला दिसते आहे की आपलं जे पवित्र पोर्टल आहे ते शिक्षक उमेदवारांसाठी काही कालावधीसाठी आता बंद होणार आहे. म्हणजे त्याचं जे कामकाज आहे शिक्षक उमेदवारांसाठी, सरकारी स्तरावर त्यांचं जे कामकाज आहे ते चालूच राहते, पण शिक्षक उमेदवार साठी जे कामकाज आहे ते पवित्र पोर्टलचं काही कालावधीसाठी म्हणजेच जूनच्या शेवटपर्यंत बंद राहणार आहे. मग आता प्रश्न राहिला की समांतर आरक्षण फेरी, ज्याला आपण कन्व्हर्टेड राऊंड असं म्हणतो, की हा राऊंड आता केव्हा होणार आहे. मित्रो, याच्या बाबतीत दोन पॉसिबिलिटीज आहेत. एक तर या कन्व्हर्टेड राऊंड विषयी जे काही म्हणजे शिक्षण आयुक्तांनी परवानगी सरकारकडे मागितलेली आहे ती अजूनपर्यंत मिळालेली नाही, परंतु ते ही आचारसंहिता संपल्यानंतर, कोणती लोकसभेची आचारसंहिता मिळाल संपल्यानंतर असं वाटतंय की त्यांना लवकरात लवकर याची परवानगी मिळेल आणि ही परवानगी मिळाल्यानंतर समांतर आरक्षणाच्या फेरीची निवड यादी लागेल. परंतु झालं काय की या विधान परिषदच्या ज्या काही निवडणुका आहेत याची जी आचारसंहिता लागली त्यामुळे आता आणखी याला विलंब होणार आहे हे बिलकुल आता स्पष्ट झालेलं आहे. म्हणून आता यांच्यामध्ये असं यांनी म्हटलेलं आहे की लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहितेमधून केंद्रीय निवडणूक आयोगाने शिक्षक भरतीसाठी विशेष बाब म्हणून सूट मिळवण्यात आली होती व त्याचप्रमाणे भरती प्रक्रिया मतदानाच्या दिनांकानंतर पूर्ववत सुरू करण्यात आलेली होती. समांतर आरक्षणाच्या शिल्लक जागा रूपांतरित करून भरण्याबाबत प्रस्ताव शासनाकडे यापूर्वी सादर करण्यात आलेला आहे. हा शिक्षण आयुक्तांनी एक प्रस्ताव सादर केलेला आहे की समांतर आरक्षणाच्या शिल्लक जागा रूपांतरित त्यांना करायच्या आहेत करून भरण्याबाबत प्रस्ताव शासनाकडे यापूर्वी सादर करण्यात आलेला आहे. त्यावर शासन स्तरावर कारवाई सुरू आहे.
मागील वेळेप्रमाणे यावेळी देखील आचारसंहितेमधून शिक्षक भरतीसाठी शिथिलता मिळण्याचे पूर्ण प्रयत्न शिक्षण विभागातर्फे करण्यात येतील. म्हणजेच जसं लोकसभेची जी काही आचारसंहिता होती त्याच्यामधनं परवानगी मिळाली, त्या आचारसंहितेमध्ये सुद्धा शिक्षक भरतीची परवानगी मिळाली, त्यानुसारच ही सध्या जी विधान परिषदची आचारसंहिता लागलेली आहे त्यामध्ये सुद्धा शिक्षक भरतीची परवानगी मिळावी यासाठी पुरेपूर प्रयत्न करण्यात येतील असं शिक्षण आयुक्तांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी असा पुन्हा त्यांनी असं म्हटलं आहे, काही मंडळी अयोग्यताधारकांना चुकीच्या पद्धतीने पत्रव्यवहार करण्यास उद्युक्त करीत आहेत हे प्रशासनाच्या निदर्शनास आले आहे. भरती प्रक्रियेसाठी प्रशासकीय पातळीवर सर्वंकष प्रयत्न केले जात आहेत असं त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. शिक्षक भरतीतील समांतर आरक्षणाच्या शिल्लक जागा रूपांतरित करून भरण्याच्या प्रस्तावास शासन मान्यता झाल्यानंतर व विधान परिषदेच्या आदर्श आचारसंहितेमधून या यापूर्वीची निवड यादी व रूपांतरित जागा संदर्भातील कारवाई करण्यात निवडणूक आयोगाकडून शिथिलता मिळाल्यानंतर शिल्लक भरतीचा पुढील कारवाई तातडीने करण्यात येईल असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे सध्या आपण जर समजा एक सरासरी जर असा विचार केला तर यांच्या सांगण्यावरून असं दिसते की ही जी शिक्षक भरती आहे पुन्हा आता आचारसंहितेच्या कचाट्यात सापडलेली आहे. अगोदर ती लोकसभेच्या आचारसंहितेच्या कचाट्यात सापडली होती सापडली होती आणि आता ती विधान परिषदेच्या आचारसंहितेच्या कचाट्यात सापडलेलं आहे. म्हणून बिलकुल हे याच्यात असं निश्चित आहे की पवित्र पोर्टल हे ज्याला ब्रेक लागणार आहे काही कालावधीसाठी शिक्षक उमेदवारांसाठी पवित्र पोर्टलला आता ब्रेक लागणं निश्चित आहे. जर मग परवानगी मिळाली विधान परिषदच्या आचारसंहितेमध्ये शिक्षक भरती करण्याची तर मग होऊ शकते की समांतर आरक्षणाचा जो काही राऊंड आहे तो या जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणा किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात त्याची निवड यादी लागू शकते. पण हे केव्हा शक्य आहे? जर परवानगी निवडणूक स्टेट इलेक्शन कमिशन कडनं मिळाली तर, अन्यथा ही प्रोसेस लांबणार आहे एवढं बाकी आता निश्चित झालेलं दिसते. तर ठीक आहे, मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर तुम्ही याला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर त्याला सबस्क्राईब करा. म्हणजे नोटिफिकेशन्सद्वारे अशा प्रकारचे आपण नवनवीन व्हिडिओ जे बनवतोय त्याचं नोटिफिकेशन्स आपल्याला मिळेल आणि ते पाहण्यासाठी उपलब्ध होतील. तर आजच्या आपल्या या चर्चेला आपण पूर्ण विराम देऊ. इथंच आता थांबतोय. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.